मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे, मराठा समाजाचं ओबीसीमध्ये समावेश व्हावा या मागणीसाठी मुंबईमध्ये मनोज जरांगे यांचं उपोषण चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून त्याला पाठिंबा मिळत असून सुद्धा नांदेडमधील एकही मराठा आमदार, लोकप्रतिनिधी किंवा खासदार या मराठा आरक्षणाकडे लक्ष देत नाहीये. त्यामुळे असे लोकप्रतिनिधी हरवले आहेत, आपण यांना पाहिलत का, अशा आशयाचे फलक लावून नांदेडमधील मराठा सेवकांच्या वतीने या लोकप्रतिनिधींचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी घोषणाबाजी देखील या सर्व मराठा सेवकांनी केली. यावेळी या सर्व लोकप्रतिनिधींचा त्यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी बोलताना मराठा समन्वयक, मराठा सेवक आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले,
गत 25 ते 30 वर्षापासून मराठा समाज न्यायाची भूमिका या ठिकाणी मागत असताना या ठिकाणी हे सरकार, प्रत्येक सरकार यांनी वेळोवेळी या समाजाला भूलथापा दिलेल्या आहेत. गेल्या 2 वर्षामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं हे 8वं उपोषण आहे. आज 29 तारखेपासून त्यांनी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे. 8 वेळेस झाले ते आमरण उपोषण या ठिकाणी करत आहेत. आज चौथा दिवस आहे त्या आमरण उपोषणाचा. आज त्यांची तब्येत खालावलेली आहे. आमचं म्हणणं आहे की जे आमदार खासदार यांनी या निवडणुकीच्या आधी सरकार समाजाला आणि या ठिकाणी आश्वासनं दिली होती की आम्ही संविधानात्मक म्हणजे मराठा समाजाचा ओबीसी समावेश आम्ही करण्यासाठी प्रयत्न करू म्हणून, पण ते आज चौथा दिवस होऊन देखील हे आमदार खासदार त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी सरकारच्या समोर मांडत नाहीत किंवा जरांगे पाटलांकडे या ठिकाणी भेटायला जात नाहीत आणि त्या ठिकाणी तब्येतीची विचारपूस करत नाहीत. आणि जे ह्यांनी करायला पाहिजे होतं, आमदार खासदारांनी जे करायचं असतं त्याच्यानुसार हे आरक्षण भेटू शकते, ते करण्यासाठी हे सपशेल फेल गेलेले आमदार आहेत आणि हे कुठेही दिसत नाहीत. म्हणून आम्ही आज सकल मराठा समाजाच्या वतीने नांदेड शहरामध्ये या हरवलेल्या आमदारांचे फोटो लावून या ठिकाणी बॅनर लावले की आमदार हरवलेले आहेत आणि हे जिथे कुठे भेटतील ते आम्हाला या ठिकाणी संपर्क साधावा. त्यांना लाजा वाटत नाही की हे वेळोवेळी आम्हाला आश्वासनं देतात आणि पुन्हा तात्पुरते आम्हाला आमच्याशी गद्दारी करतात. आमचं एवढंच सांगणं आहे, लवकरात लवकर या ठिकाणी मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करा, अन्यथा पुढील परिणाम गंभीर होतील.
आपण बघितलं, आम्ही फ्लेक्स लावलेत. खरं तर आमचे लोकप्रतिनिधी आहेत कुठे, आपण आहात कुठे, अशा प्रकारचे फ्लेक्स लावलेत. समाजाला एक खरं तर गरज आहे या लोकप्रतिनिधीची. अगोदर तुम्ही बघितलं, विधान परिषदे विधानसभेच्या अगोदर हे आमदार प्रत्येक जण जायला, मनोज दादाकडे भेटायला किंवा आशीर्वाद घ्यायला हे तुमची बघितली तर लगबग चालू होती यांची. पण आता जेव्हा खरं गरजवंतांचा लढा चालू झालेला आहे, हे आमदार एकही नांदेडचा लोकप्रतिनिधी, आमदार असतील खासदार असतील, हे मनोज दादाच्या आरक्षणाला पाठिंबा सुद्धा देत नाहीत आणि त्यांची उपस्थिती सुद्धा नाही. मग समाजाने समजावं का? खरं तर आमची समाजाची भावना झालेली आहे की तुम्ही आहात कुठे. त्यामुळे आम्ही फ्लेक्स लावून त्यांना एक चेतावणी दिलेली आहे की येणाऱ्या काळात तुम्ही त्या उपोषणस्थळी जाऊन मनोज दादांना तुमचा पाठिंबा द्या, नाही तर तुमची या आरक्षण मागणीला विरोध आहे असं समाज समजेल आणि येणाऱ्या काळात समाज तुम्हाला जशास तसं उत्तर देईल. आणि तुम्ही जर येणाऱ्या काळात जर तिथं जाऊन पाठिंबा नाही दिला तर पुढच्या काळात आम्ही तुमच्या विरोधात मतदान करू. हे मतदान विरोधात करण्याचं कारण काय? का अगोदर तुम्ही जेव्हा मतदान मागता तेव्हा सांगता आम्ही समाजासोबत. मनोज पाटील जरांगेंना भेटायला हे सगळे खासदार गेलते, आमदार गेलते. खरं तर आता आम्हाला समाजाची एक मागणी आहे की कुठे आहेत समाजाचे प्रतिनिधी, कुठे आहेत? कुठे आहेत अशोक चव्हाण, कुठे आहेत प्रताप पाटील, कुठे आहेत हेमंत पाटील, बालाजी कल्याणकर झालं, बोंढारकर झालं, हे सगळे आमदार फक्त आमदारकीला निवडून येण्यासाठी समाज आठवतो यांना. आणि जेव्हा खरा समाज तिथं जाऊन मुंबईत बिना अन्न पाण्याचं आंदोलन करतो त्यांना तुम्हाला पाठिंबा द्यायला लाजा वाटतात का? हा समाजाचा प्रश्न आहे आणि सर्व समाजाची भावना आहे. येणाऱ्या काळात जर तुम्ही लगेच नाही गेलात तर तुमच्या घरावर येऊन सगळं समाज बांधव येऊन बसतील आणि तुमचा कुठलाही कार्यक्रम होऊ दिला जाणार नाही.